अमेरिकन ट्रेड बिलच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी भयंकर आंदोलन केलं पाहिजे, करणं अत्यंत गरजेचं आहे. हे फक्त आंदोलन एका दिवसाचं नाही, तर हा देश तोपर्यंत बंद ठेवला पाहिजे जोपर्यंत हे बिल वापस घेतल्या जात नाही, असं मला वाटते. शेतकऱ्यांनो, लक्षात घ्या, दिल्ली गाठायचं काम पडलं तरी चालेल, पण हा देश टिकला पाहिजे, आपली शेती, आपली माणसं टिकली पाहिजे. आपल्या देशातल्या शेतकऱ्यांवर इतक्या जाचक अटी आहेत ना, जितक्या जगाच्या पाठीवर कुठल्याच देशात नसेल. सरकारने शेतकऱ्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडला आहे, सालदारानं वावर विकला आहे, मालक मोकार परेशान आहे. भेटले का अतिवृष्टीचे पैसे? एवढा पूर आला, सगळं पिकं वाहून गेलं, वावरं वाहून गेले, लागल्या का याद्या? सोयाबीन कापसाला मिळाला का भाव? काय भाव मिळाला? मार्केटमध्ये युरियाचं शॉर्टेज आहे, शेतात लाईट नाही, सोलरमध्ये कित्येक शेतकऱ्याचे 6 महिन्यापासून पैसे अडकून आहे, अजून सोलार आलं नाही. काल पुन्हा सोयाबीन कापसाचे भाव पडले, मका शेतात डोलत आहे, अजून हार्वेस्टिंग बी झाली नाही आणि भाव पडले. अरे एवढं भोगून सुद्धा आम्ही मेहनतीनं पिकवतो आणि मुकाट्याने विकतो. हा जो भारत अमेरिका ट्रेड बिल झाला ना, ट्रेड डील झाला ना, तो आपल्या शेतकऱ्यांना 50 वर्ष मागं घेऊन जाणार आहे. त्यापेक्षा आम्हाला डायरेक्ट डायरेक्ट घाला ना गोळ्या इकडं, नसता दबाई फिरवा आमच्यावर. मोदी त्याच्या प्रत्येक टर्ममध्ये शेतकरी संपवण्याचा होईल तो प्रयत्न करत आहे असंच दिसून येत आहे. ते बरं आहे, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणाचे शेतकरी डोक्यावर कफन बांधून लढले म्हणून ते कायदे तरी वापस घेतल्या गेले, नसता तेव्हाच पूर्ण मीडिया फेक गोष्टी बिनकामाचे हिंदू मुस्लिम हे दाखवत आहे. ती चाटण्यात धन्य आहे. गरीब मजूर कंट्रोल खाऊन खुश आहे, बायकांना 1500 रुपयाची येड आहे, लोकांच्या बुद्ध्या भ्रष्ट करून ठेवल्या आहे. आणि ती भक्त आ बा त्या गोष्टीचं जोरदार स्वागत करायले. त्या चुत्या भक्ताची तर एक अलगच दुनिया आहे, नेमकं अन्नच खाते की दुसरं काय माहीत नाही. आणि आमच्यासारखे काही बोलायला गेले तर आम्हाला ही वेळ चौकून दिल्ली घेरायची आहे, संसदेला घेराव घालायची आहे, संसद बंद पाडायची आहे असं वाटतंय. अमेरिकेने बांगलादेशवर 0 टॅरिफ लावला आणि आपल्यावर 18%. त्यांचा माल फुकटात इकडं आणून स्वस्तात विकणार, मग तुम्ही आम्ही पिकवलेला माल काय गांडीत घालायचा का? हे सगळं असं चाललंय की आपल्या देशाचे निर्णय दुसराच कोणतरी घेत आहे. अरे आता तुम्ही सांगा, तुम्ही कोण्या दुकानातून किराणा घ्यायचा हे तुम्ही ठरवणार की तुमच्या शेजारच्या गावातला सरपंच? मग भारतानं तेल कुठून खरेदी करायचं हे ट्रम्प कसं काय ठरवत आहे आणि मोदी त्यांचं का म्हणून ऐकत आहे? मोदीला मत तुम्ही आम्ही दिलं की त्या अमेरिकेतल्या लोकांनी? बळच गळ्यात पड तू काय, नाच म्हणलं की नाच तू काय, कर सही म्हणलं की हा आया साहेब. त्याच्या घरची सिलेंडरची टाकी फक्त नेऊन द्यायची बाकी आहे ह्या मोदीनं आता. अरे स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशाचे निर्णय लंडनमधून व्हायचे, ह्या मोदी काळामध्ये अमेरिकेतून होत आहे. असं बनणार आहोत का आपण महासत्ता, की आपण पुन्हा गुलामीकडे चाललो? बांगलादेश असन, पाकिस्तान असन, त्याला 0 टॅरिफ लावला, ते बारकाले देश त्या अमेरिकेला भीत नाही, मग मोदी काऊन भीत आहे?
तुम्हाला कधी विचार येत नाही का? मग मी खोटं बोलताव का? ज्या रूसनी आपल्याला कायम खंबीर साथ दिली त्याच्यासोबतचा व्यापार बंद करायला लावला कोणी? पाकिस्तान धार्जिने अमेरिकेनं, आणि मोदींनी तो केला. आता आपण चांगला मित्र भारतानं गमवला. अशानं आपण मजबूत राहू का? जस काय विश्वगुरूच्या चड्डीचा नाडा त्या तात्याच्या हातात आहे, वाटल तेव्हा याला भोंगळं कराय. निव्वळ लवडेन भोज्जम माणूस निवडलाय आपण. या बा, मोदीला विरोध करायला त्याचं मोह काय धुऱ्याला धुरा नाही. इकडं पण भावकी आहे आणि इकडं पण भावकी आहे. की मी काय त्याच्या विरोधी पक्षातला नाही, मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, देशाचा नागरिक आहे, सरकारच्या चुकीच्या धोरणावर बोलतो. आणि हे जे ट्रेड डील झाली ना, ह्यामुळं देशातला शेतकरी एका वर्षात बर्बाद होणार आहे, असं अनेक अभ्यासकांचं आणि तज्ज्ञांचं मत आहे. सांगायचं हे आहे की मरणाची मेहनत करून पिकवा, पिकून जर भावच मिळत नसेल तर पिकवाचं कशाला? गरिबीतच मरायचं असेल तर असंच मरायचं कशाला? विरोध करून भांडून जिंकू, नसतं मग आहेच. ह्या ट्रेड डीलबद्दल एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं प्रत्येकानं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कोणीतरी नक्कीच पेटून उठल. कोणाचंच गुलाम नसलेलं, आपल्या शेतकऱ्याच्या भावनेचं विचारपीठ असलेलं हे चॅनल पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. भेटू. जय जवान, जय किसान.